नमस्कार, मी Sunandan Lele. बरेचसे जण मला विचारतात की तुम्हाला क्रिकेट प्रेम हे कधीपासनं लागलं आणि कसं लागलं. मी तुम्हाला सांगतो, जर्नलिस्ट वगैरे खूप नंतरची गोष्ट आहे हो. मी स्वतः पहिला क्रिकेटर आहे, मनापासनं क्रिकेट खेळणारा माणूस आहे. वयाच्या साधारणपणे दहा वर्षापासनं पस्तीस वर्षापर्यंत, वीस पंचवीस वर्ष मी जोरदार क्रिकेट खेळलो. महाराष्ट्राच्या संघाकडनं खेळलो, पुणे युनिव्हर्सिटीकडनं खेळलो, वेस्ट झोनकडनं खेळलो. त्यामुळे क्रिकेट हे माझ्या रक्तात भिनलेलं आहे. म्हणून मी स्वतःला आनंदाने, कौतुकाने आणि अभिमानानं सी प्लस ब्लड ग्रुपचा माणूस म्हणवतो. या क्रिकेट प्रेमाचं पुढे रूपांतर कसं झालं की मी जर्नालिस्ट झालो. खरं सांगायचं तर मी सुरुवातीला जाहिरात क्षेत्रात होतो. मी जाहिराती मिळवण्याच्या प्रसंगाने षटकार नावाच्या मॅगझिनला जॉईन झालो. षटकार हे अत्यंत लोकप्रिय पाक्षिक होतं आणि अजूनही काही जणांनी त्या षटकारचे अंक जपून ठेवलेले आहेत. माझ्याकडे सुद्धा काही अंक आहेत. क्रिकेट मॅगझिन बघणं हा एक आनंदाचा विषय होता. स्पोर्ट्स स्टार यायचं, त्याच्या सेंटर स्प्रेडवरती अप्रतिम पोस्टर असायचं, ते कापून भिंतीवरती चिकटवणं, आपल्या हिरोची आराधना करणं हा एक आनंदाचा विषय होता. गेल्या काही वर्ष मी वुमेन्स क्रिक झोन नावाच्या एका वेबसाईटबरोबर जोडला गेलेलो आहे. मन आणि पैसे असे दोन गुंतवणुकी मी केलेले आहेत, दोन एमच्या गुंतवणुकी केलेल्या आहेत. हा जो प्लॅटफॉर्म आहे हा शंभर टक्के वुमन्स क्रिकेटला डेडिकेटेड आहे आणि हा वुमन्स क्रिकेटचा प्लॅटफॉर्म हा फक्त भारतीय वुमन्सच्या बाबतीत अवलंबून नाही आहे, तर वुमेन्स क्रिक झोन हा जागतिक वुमेन्स क्रिकेटला डेडिकेटेड प्लॅटफॉर्म आहे. या प्लॅटफॉर्म अंतर्गत आम्ही एक मॅगझिन काढतो. हे बघा ते मॅगझिन, अत्यंत आकर्षक असं मॅगझिन आम्ही काढलेलं आहे, Cric Zone, women's Cric Zone अशा नावाने. आणि कव्हरवरती एबनी रेडफोर्ड ब्रेंट ही इंग्लंडच्या खेळाडूची कव्हर स्टोरी आहे. मी तुम्हाला एवढीच विनंती करेन की हे मॅगझिन बाजारामध्ये या स्वरूपामध्ये उपलब्ध नाही आहे, परंतु ऑनलाईन ते उपलब्ध आहे. ह्याच्यातल्या स्टोरीज अमेझिंग आहेत. एबनीची स्टोरी ब्लॅक लाईव्ज मॅटरविषयी आहे. त्याच्यानंतर पुण्यामध्ये जी अनाथाश्रमात होती आणि तिथनं तिला दत्तक घेतलं गेलं आणि नंतर ती ऑस्ट्रेलियन क्रिकेटची उपकर्णधार बनली, दोन तीन वर्ल्ड कप जिंकली, त्या लिसा स्थळेकरची स्टोरीसुद्धा अप्रतिम पद्धतीने मांडली गेलेली आहे. अर्जेंटिनाची कॅप्टन आहे वेरोनिका, जी अर्जेंटिनाच्या क्रिकेट टीमची कॅप्टन आहे पण स्वतः निष्णात डॉक्टर आहे आणि तिकडे आत्ता कोविडच्या सिच्युएशनमध्ये ती प्राण वाचवते. अमेझिंग स्टोरी आहे तिची. शारदा उग्रासारख्या सिनियर स्पोर्ट्स जर्नालिस्टनी अजून एक स्टोरी लिहिलेली आहे. ॲडम कॉलिन्ससारखा जगविख्यात क्रिकेट पत्रकारांनी स्टोरी लिहिलेली आहे. माझी तुम्हाला विनंती एवढीच आहे की वुमेन्स क्रिक झोनच्या वेबसाईटवरती हेच मॅगझीन तुम्हाला ई स्वरूपामध्ये उपलब्ध आहे. पाच पैसे त्याच्याकरता द्यायचे नाही आहेत. फक्त वुमेन्स क्रिक झोनचा आत्ताचा जो विषय आहे की जागतिक वुमन्स क्रिकेटला सपोर्ट करण्याचा हा विषय आहे, त्यामुळे हे मॅगझीन तुम्ही डाउनलोड करा, एन्जॉय करा, कारण जगातल्या टॉपमोस्ट जर्नालिस्टनी ह्या मॅगझिनमध्ये अप्रतिम लेख लिहिलेले आहेत ज्याच्यात विविधता आहेत. सुपर मॉम्ससुद्धा आहेत की ज्या आई बनलेल्या आहेत आणि तरीसुद्धा जोरदार क्रिकेट खेळतायत आणि स्वतःचा ठसा उमटवत आहेत. माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, वुमेन्स क्रिक झोनच्या वेबसाईटला जा आणि नंतर हे जे मॅगझिन आहे हे ई स्वरूपात आहे, ते डाउनलोड करा आणि एन्जॉय करा. धन्यवाद.